आज आम्ही आम्ही आमची नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत आज परत आणि आमची वाडी दाखवणार आहोत नवीन घरातली आणि आता कौलारी घरं. चला बघूया, जात आहोत आता आमच्या वाडी दाखवूया. चला. हां,
कुठलं गुरु कसलं तिथून करताय?
हे बघा आता गुरं सोडा निघाले.
हा, गुरांची वाटी येणार असं कर.
हां हां,
आता इथं काय?
तेव्हा आता काठी काठी घेतली नाही.
हा, ह्याला काठी म्हणतात, ह्याला प्लास्टिक बरोबर चिखल म्हणतात.
हा, हे बघ काय काय म्हणतात ते.
हम्म. ह्याला ह्याला गंबूट म्हणतात.
हा, आता इकडे
पुन्हा द्यायची ही सुटी.
हे हे आता इथं आहेत. हे बघा, हे घर कसे आहेत बघा, कोकणाची घरं दाखव.
हे हे काढून जाऊ दे तिथून.
हे कसे आहेत ती, हा असे दाखव. हे काय करते?
हे टाकू बाबा दारात गवत ना.
हा
वर्षा कुठे गेली?
आहे घरी कौलार घर, हे कौलार घर आहेत. हे बघा, आता आता नवीन घर, आता नवीन घर बनतंय. हे घर हा दाखव. हे बघा, जातेस कुठं? होय, हा काय आहे
थांब, फोटो दाखवतो. आज फिरायला गेलो बघ
कुठं?
तुझ्या घरात.
काय?
काय नाही, कशात गेलो आम्ही शर्यती बघा.
तिकडे ह्याच्यात गेलेली ना शर्यती बघायला.
काक्यात?
तायरी पण गेलेली.
मी घरात तर त्यांना घेऊन गेली तर.
तू जातेस कुठं?
आते येते.
चला नमस्कार, आपला इतकाच व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. चला, हे पाटे निसर्ग बघा कसा आहे सुंदर. हे घर आहे, घराचा पण आपण व्हिडिओ काढलेला असेल. हां, आणि इकडे हे आहे आणि इकडे परत वाडी आहे, वाडीचा पण काढला असेल. व्हिडिओ आवडला असेल ते शेअर करा, लाईक करा. चला, टाटा, बाय बाय.